फायनली आपण काय केलेलं आहे, साताऱ्याच्या अलीकडे आहे आपण. आता इथून आता सातारा आहे मला वाटते ऑलमोस्ट एक 8 ते 9 किलोमीटरच्या अंतरावरती. हा घाट खाली उतरला ना, इथं पुढं घाट आहे. हा घाट उतरल्यानंतर इथं खाली आपण पोहोचणार आहे आपण साताऱ्याला. तर त्याच्या अलीकडं इथं माझ्या पाठीमागं जे आहे ना, हे एक हॉटेल आहे. का इथं मी का थांबलोय हे पण तुम्हाला सांगतो. चांगलं हॉटेल आहे.
मालक हे आहे.
नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हाला स्वागत व्हिडिओमध्ये. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 7 वाजून 10 मिनिटं ऑलमोस्ट वाजले असतील. मी आता आहे कोल्हापूर सातारा हायवेवरती. ॲक्च्युली चाललेलो होतो पुण्याच्या ट्रिपला, तर त्याच्या अगोदर मी काय थांबलेलो आहे इथं hotel Renuka snacks and corner या ठिकाणी मी थांबलेलो आहे. तर माझ्यासोबत आहे हॉटेलचे मालक. तुमचं नाव कसं?
तन्मय जगदाळे.
तन्मय जगदाळे यांचं नाव आहे. हे हॉटेलचा पत्ता सांगा.
शेंद्रे, सातारा पुणे हायवे, शेंद्रे पासून 2 मिनिटांच्या अंतरावर खिंडवाडी सातारा हायवे टच.
अच्छा, जसं की त्यांनी सांगितलेलं आहे खिंडवाडी सातारा, शेंद्रेपासून सातारा 2-3 किलोमीटरच्या अंतरावरती हे इथं आहे हे ठिकाण. आणि इथं यायचं का हे पण मी तुम्हाला सांगतो नक्की. हॉटेलमध्ये चांगलं खाण्यापिण्याचं आहेच, त्याचा काही प्रश्नच नाही. आणि ही सुद्धा खूप हेल्पफुल आणि चांगली मदत करणारे आहेत. तर आता इथं हॉटेलमध्ये काय काय खायला आहे हे पण थोडं सांगतील ते. काय काय आहे इथं खायला?
इकडे आपल्याकडे स्पेशल चिकन थाळी मिळते 100 रुपये अनलिमिटेड.
100 रुपये आणले.
मटन थाळी मिळते 200 रुपये अनलिमिटेड.
हां हां,
अंडा मसाला मिळतो 80 रुपये अनलिमिटेड.
अच्छा, आणि
वडापाव, भजी, चहा.
सगळंच आहे म्हणजे चहा, नाश्ता, जेवण ऑलमोस्ट बऱ्यापैकी सगळंच इथं आहे. इथं येऊन एन्जॉय करायला अजिबात विसरू नका. त्यासोबतच चॅनलवरती जर नवीन असाल, पहिल्यांदाच आमचा व्हिडिओ बघत असाल तर ते सुद्धा पटकन सबस्क्राईब करा. त्यासोबत बाजूची घंटा नक्कीच वाजवा. मी तुम्हाला भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.